जय भीम, नमो बुद्धाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाशी संघटित असलेले अनेक कथाकथनाचा आपण प्रत्येक वेळी अभ्यास करत आलेलो आहे. इसवी सन 1936च्या आसपास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ॲडव्होकेट झाले आणि त्या ॲडव्होकेटपणामध्ये त्यांच्या जीवनाशी संघटित असलेला हा प्रसंग मला फार आवडला. माझ्या मनाशी त्याने थोडीशी हळहळ व्यक्त केली, त्यामुळे ही कथा, हा प्रसंग आपल्याला सांगावासा वाटला. याही अगोदर आपण हृदयाला स्पर्श करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सानिध्यात आलेले कथानक आपण पाहत आलेलो आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची sholapur या जिल्ह्याशी नाळ कशी जोडली होती. सोलापूरमध्ये त्यांनी अनेक सभा घेतल्या, अनेक वेळा त्यांच्या भेटीही झाल्या. अशा या sholapur पावन नगरीमध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य एका भीमसूर्य नाटककाराचा जन्म झाला हेही मला अभिमानास्पद वाटते. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब ॲडव्होकेट होते त्यावेळेचा एक प्रसंग मी आपल्याला सांगतोय. तत्पूर्वी मी थोडीशी एक वंशावळ सांगतोय आणि त्या वंशावळीसाठी लक्षात घ्या की पुंडलिक पाटील, काळ आहे 1936. पुंडलिक पाटील यांना एक मुलगा शिवाप्पा पाटील. मात्र त्या शिवाप्पा पाटलाला 3 मुले आणि एक मुलगी जन्मास आली. सर्वात थोरला मुलगा शरण बसप्पा, 2 नंबरचा मुलगा गुरुनाथ, 3 नंबरला मुलगी झाली हिराबाई आणि चौथ्या क्रमांकाला सिद्धराम पाटील हा त्यांचा सर्वात धाकटा चिरंजीव. अशा प्रकारे ही वंशावळ झाली आणि कथानक आपल्याला सिद्धराम पाटील यांच्याकडूनच सविस्तररित्या मिळालेलं आहे. या कथानकाची नोंद ही आपल्याला इतिहासकालीन साहित्यामध्ये याची नोंद आहे. बाबासाहेबांच्या सहवासात या पुस्तकामध्येही या कथानकाची नोंद आहे. तर आपण जास्त वेळ न घेता कथानकाला सुरुवात करूया. शिवाप्पा पाटील होटगी रोडला तालुका दक्षिण सोलापूरमध्ये हे राहत होते आणि या शिवाप्पा पाटलांच्या शेतामध्ये ते पोलीस पाटील असताना सुद्धा त्यांच्या शेतामध्ये एक मृतदेह सापडला म्हणून पोलिसांनी त्यांना कैद केलं. यांची ही केस लढण्यासाठी अनेक ठिकाणी त्यांनी वकील शोधले, परंतु कुणीही तयार झाला नाही. अशा वेळी त्यांचे आजोबा म्हणजे कुंडलिक पाटील हे स्वतः पनवेलला गेले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटले. पण ते पुंडलिक पाटील नेमकं काय सांगतात हे बाबासाहेबांना कळत नव्हतं, कारण ते कन्नडमध्ये बोलत होते. कन्नडमध्ये भाषा असल्यामुळे बाबासाहेबांना योग्य तो खुलासा झाला नाही. म्हणून मग अशा वेळी बाबासाहेबांनी काय केलं तर सोलापूरचे अण्णासाहेब ऐदाळे यांना बोलावून घेतलं. कारण अण्णासाहेब ऐदाळे हे कन्नड अतिशय उत्कृष्ट बोलत होते, त्यामुळे अण्णासाहेब ऐदाळे यांना बोलवून बाबासाहेबांनी त्या पूर्णपणे केसचा अभ्यास केला, ती केस काय आहे हे जाणून घेतलं आणि त्यावर त्यांनी ही केस लढवायचं ठरवलं. जेव्हा बाबासाहेब सोलापूरला केस लढण्यासाठी आले तेव्हा सत्र न्यायाधीश हे युरोपियन होते आणि युरोपियन असल्यामुळे त्यांनाही या मराठी आणि कन्नड भाषेविषयी थोडंसं अज्ञानपण असल्यामुळे बाबासाहेबांनी ही केस विजयापूर न्यायालयात वर्ग करण्यास सांगितलं आणि तशा प्रकारे विजयापूर न्यायालयात वर्गही करण्यात आली. लक्षात घ्या, 24 एप्रिल 1937ला वळसंगला आले होते. हा वळसंगचा भागही आपल्या दक्षिण सोलापूरमध्ये येतो आणि वळसंगला तेथून ते विजयपूरला गेले. तेव्हा कोर्टाच्या पटांगणामध्ये अगदी फार मोठी गर्दी झाली होती. कोर्टाच्या पटांगणात डॉक्टर बाबासाहेबांना बघण्यासाठी जनता जमली होती. याचमध्ये डॉक्टर बाबासाहेब कोर्टामध्ये गेले आणि काही तासापूर्वीच त्यांनी या पाटलांची निर्दोष सुटका केली म्हणून सर्व पूर्णपणे कोर्टातील जनता वाहवा करत होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो असे म्हणत होते. त्यामुळे जेव्हा शिवाप्पा पाटील यांना अटक केली होती तेव्हा फक्त त्यांना एकच मुलगा झालेला होता आणि फाशी शिक्षा ठोठावली गेली होती. म्हणून काही गुन्हा नसताना फक्त माझ्या शेतामध्ये एक मृतदेह सापडतो आणि संशयित आरोपी म्हणून स्वतःला पोलीस पाटलालाच अटक केली जाते आणि त्याला फाशी शिक्षा दिली जाते. अशा एका व्यक्तीचे प्राण वाचवले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. तेव्हापासून या शिवाप्पा पाटील यांच्या घरी फक्त बाबासाहेबांचीच पूजा केली जाते. आजही तुम्ही सिद्धराम पाटील, शिवाप्पा पाटील यांचे सगळ्यात लहान धाकटे चिरंजीव हे आजही सांगतात की आमच्या घरी फक्त सर्वात प्रथम पूजा होते ती बाबासाहेबांची, कारण हा मोह, हा प्रपंच उभा झाला तो फक्त बाबासाहेबांच्यामुळे. त्यांच्या प्रेरणेने, त्यांच्या आशीर्वादाने आमचे वडील या केसमधून निर्दोष सुटले आणि त्यांच्यामुळेच आम्ही भावंड जन्माला आलो. याच घटनेमुळे आमच्या घराचेच नव्हे तर आमच्या पूर्ण खानदानाचे आमचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब यांनी आम्हाला पुनर्जीवन दिले, म्हणून आम्ही जिवंत आहोत, म्हणून आम्ही जन्माला आलो. कारण मी तो चौथ्या नंबरचा मुलगा होतो. ज्यावेळी फाशी शिक्षा कोर्टाने ठोठावली त्यावेळी फक्त माझ्या वडिलांना एकच मुलगा झाला होता, सर्वात थोरला होता तो, आणि आपण सर्वात थोरला मुलगा होता शरणप्पा, शरण बसप्पा. आजची स्टेप पाहिली तर तुम्हाला काही वर्षातच पुढे माझा दुसरा बंधू गुरुनाथ हे स्वतः आमदार झाले, या sholapur मतदारसंघामध्ये आमदार झाले, ते केवळ बाबासाहेबांच्याच कृपेने. मित्र हो, एखाद्याचा भाषा कळत नसताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यावर तोडगा काढला. ज्यांना जी भाषा कळते त्या व्यक्तीला बोलवून त्यांनी त्या पूर्ण केसचा अभ्यास केला आणि या शिवाप्पा पाटील या व्यक्तीला एक जीवदान दिले. त्यामुळे त्यांच्या कार्यास सप्रेम तर जय भीम आहेच, पण आतापर्यंत तुम्ही वेळात वेळ काढून ही कथा ऐकलीत त्याबद्दल मी तुमचाही आभार आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.